कृषी मित्र नावाचे बोगस खत देवगड खरेदी विक्री संघाकडून विक्री करण्यात आले असून यासोबतच कणकवली व वैभववाडी खरेदी विक्री संघाकडून देखील या बोगस खताची विक्री झाली आहे. या तिन्ही संघावर भाजपा प्रणित पॅनल असून या बोगस खत विक्री प्रकरणी भाजपा राणे समर्थक पदाधिकारी व त्यांच्यामार्फत आमदार नितेश राणे यांना हप्ता जात असल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला. या बोगस खत विक्रीचा देवगडमध्ये पंचनामा करण्यात आला असून तब्बल 50 शेतकऱ्यांना 62,000 रुपये मागे देण्यात आले आहेत. कणकवली व वैभववाडी संघामधील शेतकऱ्यांना हे बोगस खत वाटप झाले असून ही विक्री थांबवण्याबाबत जिल्हा कृषी अधीक्षकांनी आदेश दिले आहेत. ज्या फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांना पैसे मागे दिलेले नाहीत तर ज्या फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांचे पैसे या खरेदी विक्री संघांनी मागे दिले नाहीत तर या दोन्ही संघांवर युवासेना मोर्चा काढणार असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी दिला आहे. याबाबत फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी देवगड युवासेना तालुका प्रमुख गणेश गावकर, संपर्क क्रमांक 9773272338 व समन्वयक तेजस राणे, संपर्क क्रमांक 8421711441 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन सुशांत नाईक यांनी केले आहे. कणकवलीत विजय भवनमध्ये पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत कलमठ शहर प्रमुख धीरज मेस्त्री, युवासेना उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर, भिवा परब, वैभव मालंडकर आदी उपस्थित होते. पहा काय म्हणाले सुशांत नाईक या पत्रकार परिषदेत.
मित्र खत ह्या शेतकरी विक्री संघातनं sindhudurg जिल्ह्यामध्ये काही खरेदी विक्री संघातनं वितरित झालं होतं आणि त्यानंतर त्या कृषी मित्र खताच्या मिश्र खत आहे आणि मिश्र खताबद्दल त्या शेतकऱ्यांच्या तक्रारी जवळजवळ पाटगाव असतील, गोवळ असतील आणि देवगड तालुक्यातील बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. आणि त्यानंतर आम्ही कृषी अधीक्षक राऊत म्हणून आहे त्यांच्याकडे आम्ही त्यांना घेराव घालून आंदोलन केलं होतं युवा सेनेने आणि शेतकरी पण आम्ही आमच्याबरोबर त्यावेळी होते. आणि त्यानंतर त्या घेराव घातल्यानंतर ते खतसुद्धा आम्ही त्यांच्या पुढ्यात ठेवण्यात आलेलं होतं. त्याचा कृषी मित्रचा अहवाल कोल्हापूर लॅबमध्ये पाठवून ते कशा पद्धतीचं आहे हे मागवण्याचा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. प्लस कृषी मित्र खत आम्ही जाग्यावर जाऊन बघतो आणि त्यावरनं त्यांची काय प्रत त्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे किंवा त्या ह्याच्या गोष्टीने मिश्र खताने काय फायदा झाला आहे बघून तो पंचनामा घालून आणि त्यानंतर जर नुकसान झालं असेल या कृषी मित्र खतामुळे तर आम्ही त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं. आणि त्या पद्धतीने त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी कृषी अधीक्षक राऊत असतील यांनी कणकवलीची टीम कृषी अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी पाठवली होती. त्यानंतर तो पंचनामा घालण्यात आला. तुमच्यासमोर पंचनामा मी सादर केलेला आहे. ते पंचनाम्यामध्ये खरेदी विक्री संघातल्या लोकसुद्धा त्या ठिकाणी होते, देवगड खरेदी विक्री संघाचे, आणि त्यांनी त्यामध्ये त्यांची कबुली दिलेली आहे की आम्ही हे खताचे पैसे सगळ्यांसमोर कबुली दिली शेतकऱ्यांच्या समोर की आम्ही हे खताचे पैसे जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं ते पाठी देऊ. आणि त्या पद्धतीने 1240 रुपयाने हे खत त्या ठिकाणी सगळीकडनं वितरित होऊन खत विक्री या 1240 रुपयांची झालेली होती. आणि त्या पद्धतीने परवाच्या दिवशीच त्यांना ह्या खताचे त्या 50 शेतकऱ्यांना ह्या खताचे जवळजवळ 60,000 रुपये त्यांनी पाठी दिलेले आहे. या ठिकाणी आलेलं आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम युवा सेनेने केलेलं आहे. आणि त्यानंतर खरं म्हणजे ज्यावेळी पैसे पाठी दिले गेले, नुकसान भरपाई दिली गेली, म्हणजे कृषी मित्र हे खत पूर्णपणे बोगस आहे हे शेतकरी विक्री संघानेच कबूल केलेलं आहे. आणि ही कबुलीच दिलेली आहे की हे खत बोगस आहे, त्यामुळे ह्यांचे पैसे पाठी 50 शेतकऱ्यांचे मिळालेले आहेत. या 50 शेतकऱ्यांबरोबर ज्या ठिकाणी ज्या खरेदी विक्री संघाने हे खत विक्री केलेलं आहे, त्यामुळे कणकवली असेल, वैभववाडी असेल किंवा इतर जिल्ह्यातले खरेदी विक्री संघ असतील, या ठिकाणी मोठी विक्री ह्या कृषी खताची झालेली आहे असं आमचं प्राथमिक आमच्या स्वरूपात ही माहिती मिळालेली आहे. इथे परबवाडीतले शेतकरी भिवा परब पण आहेत आणि त्यांच्याकडे म्हणजे आपल्या खरेदी विक्री संघातनं कणकवलीतनं सुद्धा हे खत विक्री करण्यात आलेलं होतं, त्यांना सुद्धा याचा कुठचाही मिश्र खताचा रिझल्ट या ठिकाणी मिळालेला नाही, भातशेतीवर मिळालेला नाही. त्यामुळे ज्या ज्या खरेदी विक्री संघांनी मूळतः आमच्याकडे माहिती मिळालेली आहे शेतकरी विक्री संघामध्ये कणकवली, वैभववाडी आणि देवगड या ठिकाणी हे वितरित झालेलं आहे. आम्ही kudal मध्ये विचारलं, मालवणमध्ये विचारलं तर त्या ठिकाणी हे खत वितरित झालेलं नाही आहे. तर 1240ने जी विक्री झालेली आहे तर तो खरा म्हणजे माझ्या मते आकडा कणकवली खरेदी विक्री संघाने सुद्धा ह्याचे 500 ते 1000 पोती विकलेली आहेत. जवळजवळ वैभववाडी याने सुद्धा तेवढीच खतं 500 ते 700 खत पिशव्या विक्री केलेल्या आहेत. तसंच देवगडने सुद्धा खत विक्री ह्याच पद्धतीने 500 ते 1000 या विक्री केलेली आहे. हे खत बोगस खत मोठ्या प्रमाणात या 3 तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, विक्री झालेला आहे. त्या 50 शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा आमचा हे नव्हता. त्या 50 शेतकऱ्यांबरोबर ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांनी ह्या कृषी मित्र खत खरेदी केलेला आहे त्यांना सर्वांना न्याय मिळवून देण्याचा आमचा संकल्प आहे. आणि अशा लोकांनी, अशा शेतकऱ्यांनी युवा सेनेशी असेल, आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने संपर्क नंबर एक देऊ, त्या संपर्क नंबरवरती तालुका वाईज आम्ही सांगू शेतकऱ्यांना की ह्यामध्ये तुम्ही तक्रार नोंदवा. त्यानंतर परत एकदा आम्ही कृषी अधीक्षकांना सांगू की ह्यांचे पण पंचनामे झाले पाहिजेत आणि ह्यांना सुद्धा हे जे बोगस खत विक्री केलेली आहे त्याचे पैसे पाठी मिळाले पाहिजे. कारण हे सिद्धच झालेलं आहे की खरेदी विक्री संघाने 50 शेतकऱ्यांना जेव्हा पाठी पैसे दिले त्यावेळी हे सिद्ध झालेलं आहे की हे बोगस खत आहे. याचा अहवाल आता आम्ही आजच परत एकदा संपर्क फोनद्वारे संपर्क राऊत कृषी अधीक्षकांना साधला होता, त्यांच्याकडे अजून तो अहवाल आलेला नाही आहे. अहवाल येईपर्यंत हे खत विक्री बंद केलेली आहे तिन्ही खरेदी विक्री संघांनी. आणि ह्यानंतर सुद्धा म्हणजे असे जर खताच्या बोगस खताच्या सुळसुळाट झाला असेल या जिल्ह्यामध्ये तर शेतकऱ्यांना कसा काय न्याय मिळणार? कारण मागे सुद्धा कीटकनाशक सुद्धा बोगस विक्री करण्यात आली, ह्या पद्धतीने खतं सुद्धा बोगस विक्री करण्यात आली. म्हणजे प्रायव्हेट विक्रेते असून दे किंवा खरेदी विक्री संघ असून दे, असा एजंटांचा सुळसुळाट झाला आहे का हा खरा म्हणजे प्रश्न आहे. इथल्या खरेदी विक्री संघ जे चालवत आहेत त्यांना मोठं कमिशन देऊन या ठिकाणी अशा बोगस खतांची विक्री केली जाते आणि अशी बोगस खतं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जातात. म्हणजे आणि हे शेतकरी विक्री संघ आहे ते तुम्हाला माहिती आहे की तिथे राणे समर्थक भाजप पदाधिकारी त्या ठिकाणी बसलेले आहेत. यांच्यामध्ये मोठं कमिशनचं रॅकेट या ठिकाणी सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे हे जे रॅकेट आहे ते मोडून काढण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि हे मोडून आम्ही काढणार. आणि आम्हाला शेतकऱ्यांना ते आवाहन करायचे, एक जरी शेतकरी त्या ठिकाणी वंचित राहिला या बोगस खताच्या नुकसान भरपाईबद्दल तर आम्ही या शेतकरी विक्री संघावरती आंदोलन केल्याशिवाय, मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या पद्धतीचं खत विक्री करून, बोगस खत विक्री करून ह्यांनी शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला आहे, प्रत्येक वेळी शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला आहे. असे ह्यामध्ये असं पण हे आहे की हे जे पदाधिकारी आहेत ते राणे समर्थक पदाधिकारी आहेत आणि ह्याच्यामध्ये मोठा कमिशन ह्यांना आहे. ह्याच्यामध्ये इथले स्थानिक आमदार नितेश राणे ह्यांच्यावर सुद्धा संशयाची सुई आहे, कारण ह्यांच्याकडे सुद्धा हे कमिशन पोचतंय की काय. कारण ज्या पद्धतीने रस्त्याच्या रस्त्याच्या कुठच्याही कामामध्ये 5% कमिशन नितेश राणे घेतात, त्याच पद्धतीने त्यांचे पदाधिकारी कसे होणार? त्याच्यामुळे पूर्णपणे बोगस खत विक्री करून याचं कमिशन लाटण्याचं काम हे राणे समर्थक भाजप पदाधिकारी करत आहेत आणि ह्याचा कमिशनचा हिस्सा नितेश राणेंना सुद्धा जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक, फसवणूक यांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे ही थांबली पाहिजे आणि एकही शेतकरी या नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा ज्यांनी कृषी मित्र खत घेतलेलं आहे, मिश्र खत घेतलेलं आहे आणि त्यांना जर नुकसान भरपाई देत नसेल कोण, तर आम्ही त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्यावर खरेदी विक्री संघावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एकही शेतकरी ह्याच्यातनं वंचित राहता कामा नये अशी आमची भूमिका आहे.
पंच मागील.
देवगडला जवळजवळ आमच्याबरोबर जे 50 शेतकरी होते त्यांचे 50 शेतकऱ्यांचे जवळजवळ 60,000 रुपये त्या शेतकरी खरेदी विक्री संघाने पाठी दिलेले आहेत. परवाच्याच दिवशी हे पैसे त्यांना पाठी मिळालेले आहेत. आणि त्या म्हणजेच की ह्या 60,000 रुपये जर पाठी देत आहे तर ते बोगस खत आहे. तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना त्याचं मोबदला दिला पाहिजे. जे तुम्ही बोगस खत विकलेलं आहे त्यांना सगळ्यांनाच तुम्ही मोबदला दिला पाहिजे. 100% दखल घेणार, पण विक्री चालू नाही आहे असं आम्हाला विनयकुमार राऊत असतील किंवा इथले तालुक्याचे कृषी अधिकारी असतील यांनी काळजी घेतलेली आहे. त्यांना मेमो काढलेला आहे. हे खरे जे कृषी मित्र खत आहे त्यांचं पूर्णपणे जोपर्यंत प्रयोगशाळेचा अहवाल येत नाही तोपर्यंत ही विक्री बंद करावी. आणि आज तुमच्या पुढ्यातच त्यांनी सिद्ध केलेलं आहे, पैसे दिले म्हणजे सिद्धच झालं ना की कृषी मित्र खत हे बोगस आहे, सिद्धच झालेलं आहे. त्यांनी पैसे का पाठी दिले? अहवाल यायच्या आधी जेव्हा पैसे पाठी देतो माणूस किंवा खरेदी विक्री संघ पाठी देतो म्हणजे ते खत बोगस आहे आणि हे त्यांनीच सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे सगळ्यांचेच पैसे पाठी द्या तुम्ही. आता कुठचाही शेतकरी याच्यातनं वंचित राहता कामा नये. ज्या ज्या शेतकऱ्यांना जी जी पचवी तुम्ही आणि हा तुमच्या शेतकरी विक्री संघातनं जो जो शेतकऱ्यांनी खत विक्री घेतलेली आहे त्यांनी त्यांच्या पावत्या आहेत त्या आम्ही त्यांच्याकडनं मागवणार आहोत की तुम्ही किती खत विक्री केलं, किती बॅगा विकल्या, 500 विकल्या, 800 विकल्या, किती विकल्या खरेदी विक्री संघाने, असं आम्ही त्यांना लेटर देणार आहोत, पत्र देणार आहोत. त्या पत्राद्वारे आम्ही सगळी माहिती परत घेऊ.
kudal मालवण.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.